आमचा दुसरा एक मित्र आहे देशमुख नावाचा पुण्यातला, त्याची बायको जॅपनीज आहे, जापनीज, बाळासाहेब देशमुख त्याचं नाव. कधी पाहिलं भेट घालून देईल तुमची. तो दुसऱ्या महायुद्धाच्या काळात जपानला गेला नोकरीला. आता शिक्षण कमी, वय कमी, काय नोकरी करायची, काहीच येत नाही. एका हॉटेलमध्ये तो माणूस म्हणला भांडी घासतील का, जॅपनीज भाषा तरी कुठे तुझी, फक्त इशारा केला, ओके, तो म्हणला ओके. जेवायला तिथंच, झोपायला तिथंच, भांडी बिंडी धुत बसला. पोरगं लहानाचं मोठं व्हायला लागलं. त्या हॉटेलच्या मालकाला एकुलती एक पोरगी, चोवीस तास हॉटेलमध्ये ह्यो, आणि त्याला एकुलती एक पोरगी, आणि जुळलं नसून. तो म्हणला तुला हॉटेलचं सगळं माहिती आहे, हा हॉटेल सांभाळण्यासाठी दुसरा लायक माणूस मला दिसत नाही. तू भांडी पुसण्यापासून धुण्यापासून ते कॅश सांभाळण्यापर्यंत किचनपर्यंत सगळं तुला माहिती आहे. Will you marry to my girl, तू माझ्या मुलीशी लग्न करशील का? आज त्या बाळासाहेब देशमुखची जपानमध्ये चार हॉटेल, आणि आपल्याला तर शिवाजी महाराजांनी एवढी मोठी संपत्ती दिली, एवढा मोठा संपन्न भूभाग आपल्याला दिला, एवढा मोठा वारसा दिला, आपण कुठे पाहिजे होतो?